नमस्कार, Shloku Shattu blog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे संडे. आज आपण बनवणार आहोत मटण.
हे मटण अर्धा किलो मटण आहे, ते आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि हे आहे करणार आहोत आपण हिरवं
हिर हिरवी हिरवं वाटण.
हिरवं वाटण. त्याच्यासाठी काय काय घेतलंय सांग.
कोथिंबीर, मिरची, लसूण
आणि हे आलं,
आणि आलं.
हे सगळं आपण वाटून घेणार आहोत.
आता हे आपण लसूण टाकणार आहोत. आता आपण आलं टाकतो आणि आता मिरच्या.
मिरच्याने हात झोमतात हं शतायू.
हे आपण वाटून घेऊया. हे आपण हिरवं वाटण काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करूया. आता आता आपण हिरवं वाटण टाकणार आहोत. तीन चमचे आपण हिरवं वाटण टाक दोन किंवा तीन चमचे आपण हिरवं वाटण टाकलेलं आहे.
किती चमचे?
आता आपण टाकूया एक चमचा हळद.
काय टाकतोयस?
हळद मग हाताने करतो,
हाताने नको, ते तुला झोंबणार.
ह्याच्याने होत नाही. आता आपण मिक्स करतोय.
मिक्स कर, ते झोंबेल. मी करेन नंतर, तू चमच्यानेच मिक्स कर. ते मिरचीचं आहे ना वाटण, ते झोंबतं हाताला लहान मुलांना.
त्यात ते गरम मसाले आहेत ते आपण आता टाकणार आहोत.
तेजपत्ता, स्टार फूल, मोठी वेलची आणि ही छोटी वेलची. लांबून टाकायचं, लहान मुलांनी नसतं करायचं.
मिक्स. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत कांदा. आता आपण कांदा चांगला मिक्स करून घेणार आहोत.
गॅस फास्ट करायचा आपल्याला.
आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. आता कांदा आपण ट्रान्सपरंट करा करून घेणार आहोत.
Golden brown
Golden brown रे.
तेवढा काय तर आपण चांगलं मॅरिनेट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मगाशी जे हिरवं वाटण आपण तयार केलं होतं ते आज ते आपण आत्ता टाकणार आहोत.
टाक नाही टाक.
टाकू ना?
हो टाक.
गोल्डन कांदा चांगला गोल्डन झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये हळद घालणार आहोत.
One.
मटण टाकूयात. बोल.
मिक्स करूया मिक्स करूया आणि आपण मटण टाकूया.
हे बघा, हे मटण आता आपण टाकूयात मॅरिनेट केलेलं. बोल.
हे मटण आता आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. मॅरिनेट केलेलं आपण मटण टाकणार आहोत. डायरेक्ट
One.
आपण आता हे मटण शिजवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मसाले टाकणार आहोत. मिक्स करणार आहोत आपण.
टाकतोय
One.
आता आपण आपला अगदी मसाला टाकणार आहोत.
चार चमचे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला आहे. कुठला आहे?
कांदा लसूण मसाला झाले दोन चमचे.
One.
चवीनुसार मीठ घालणार आहोत.
झाकण ठेवून शिजून देणार आहोत. वाटण घालणार आहोत आपण आणि छान मिक्स करून घेणार आहोत. मटण आपलं ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. आता थोडं शिजलं का मटण आपलं रेडी होणार आहे.
आपलं मटण आता रेडी झाले. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. खायला नक्की या हा. कसं झालंय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.